केला. लाजल्यावर किती फजिती होती त्याच्यावर सांगतो ऐका. आणि मग चारी जावाय धोंड्याचा महिना आमचा धोंडाच होता ना आता झाला. आणि मग चारी जावाय बोलवलं, त्याच्यात तर 3 जावाय शहाणं होतं, पण जे सगळ्यात धाकलं होतं ते जड शहाणं नव्हतं आणि येडं नव्हतं. मी तर म्हणतो माणसाने येडं असावं पण घाल येडं असू नये, <laughs> बोहळं असावं पण गाबुळं असू नये, शहाणं असावं पण अतिशहाणं असू नये. ती मधलं बोहळं नव्हतं पण ती गाबुळं होतं, म्हणजे धड पिकलं नव्हतं आणि कच्चं नव्हतं. पहाड म्हणतात का पहाड, त्या क्वालिटीतलं होतं ती. आणि मग ती असं लाजायचं कशाला बी, जेवताना लाजेल. आता सासूबाईने जावायला स्पेशल पदार्थ मागवला, काकवी. काकवी माहिती का? ऊसाची काकवी असते, रस मधासारखंच पण थोडं पातळ असते. म्हणजे गुराळामध्ये काकवी बनवतात, त्यांनी अशी काकवी आणली सगळ्या जावायला. 3 जावायला वाढली, पण हे दाखलं पाक म्हणतात का तुमच्याकडे? हा पाक, <clears throat> काकवी पाक, असं गुळाचं चिकट असतं ते. आणि मग ती आणि मग 3 जावायला वाढलं, पण दाखला लाजला ना, म्हणला आम्ही तसले खात नाही. मग तू खातो काय? लाजलं. पण जेव्हा 3 जावाने काकवी जेव्हा वरपून हाणली, हे मला आली का डाव हुकला गाड्या, घ्याच पाहिजे होते लोक. पण आता मागता येईना, इज्जत जाईना, जावाई बरं मागता येईना, आता इच्छा तर झालेली, आधी लाजला. आणि मग जेवताना काकवी घेतली नाही, पण सासूबाई डबा कुठं ठेवते ते ध्यान देऊन बघितलं, पोटमाळ्यावर डबा ठेवला. ही रातच्या 12लाच उठलं काकवी खायला, डबा चापशीत चापशीत गेलो, नेमकी लाईट गेली आणि काकवीचा डबाच अंगावर पालता झाला, म्हणजे अंगावच ऊस कारखाना तयार झाला, सगळा काकवीतच भिजला. मला अयो आता कशाने निघून बा म्हणलं, ते सगळं आका मध सांडल्यावानी झालं ना. सासरा होता प्रगतशील शेतकरी, त्याच्या एका खोलीत नुसता कापूस भरला होता. आता इदड शहाणं नव्हतं आणि येडं बी नव्हतं. आता येडं तरी कापसात जाईन का बाबा, का अंगाला काकवी इतकी चिकट आहे ती, काय गरज आहे का ह्योला कापसात लोळल्यास निघून काय नको. गेला आणि दोन दिशेने उडी टाकली. आणि जेव्हा त्या खोलीतून बाहेर आलाय, म्हशीचा टोनगाच तयार झाला, मरणाचा कापूस सांगा. आता तो पेकच झाला, तसला मोठा शेटर घातला, म्हणला आता तो मेलो रे बाबा. मग आता कशाने मोकळं व्हायचं? सासऱ्याच्या दारात एक म्हैस बांधली होती, ती म्हैस बाजूला बांधली होती, कारण तिला दिवस भरलं होतं आणि त्या म्हशीला बी ह्याच्यासारखा टोनगा होणार होता. आणि मग ह्याला वाटलं आपण तिच्या पुढं जाऊन झोपावं, म्हणजे ते आपल्याला चाटीने ना आपण मोकळं होईन. हे गेलं आणि तिथं पडलं, पण म्हैस हुशार होती, ते पुढं यायची, वास घ्यायची, माग ती म्हणायची ही आपल्या जातीतला प्राणी नाही. म्हशीला सुद्धा जात कळती. म्हणजे ह्याला चाटण्यात मजा नाही बा, म्हणजे आपल्याला नाही बा चाटायचं. ती तसंच पहाटे 4 वाजले तरी तसंच काकडून गेलं. आणि पहाटे 4 वाजता म्हातारे उठल्यावर तिने म्हशीच्या पुढं पांढरं काहीतरी, ती म्हणली बाया म्हशीला कसला पांढरा शिपट टोनगा झाला.
तिने तिथनंच आरडाय सुरू. संपतराव शेजराव गणपतराव उठा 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 उठा, म्हशीला टोनगा झाला, इकडं गोठ्यात आणून टाका म्हणे, गार ठेवून जाईन. हे बाकीच्या तीन जावाय म्हातारा बी झोपीतच होतं. ती म्हणे म्हाताऱ्याने झोपमोड केली घ्यायला मारायला. मग ती तिघं बी झोपीत होती. आली ह्याच्या हातापायला धरला. आता ती झोपीतच होती. आता त्याला धरल्यावरती असं हातपाय हिंजडायचं, असं करायचं. आलं का एक जावाय म्हणला, हे लहानपणीच टोनगा जर इतका चपळ आहे, पुढं काय देवाला सोडावं लागतोय का काय रो? आणि बरं ती मराठी भाषा बी बोलायचं ना, ती घडीत म्हणायचं सोडा सोडा. आलं का सासरा म्हणला आता पुतोर फक्त एक रेडा बोलला बुवा. ज्ञानोबराने ही त्याचा वंशज आहे का काय बा? ती झोपीत होती, घ्यायला बघितले काय आणला आणि म्हाताऱ्याच्या पुढं दानदेशीने आपटले. सासू म्हणली टोनगा म्हणायला ठीक आहे, पण ह्याचं शेपूट कुठं या? आणि मग तो म्हणला टोनगा नाही जावाई या. म्हणजे जावायला टोनगा म्हणून घेण्याची पाळी का आली? लाजल्यामुळं. म्हणून लाजून परमार्थ होत नाही आणि देव लाजतच नाही. साधवाया भक्ती काज या मातेचा अभिमान असणारे आपण माणसं आहेत म्हणून विचार उच्च ठेवा. देव काय, देश काय, धर्म काय, संस्कृत आचार विचार आपल्याला कळाले पाहिजे. कष्ट करा, व्यवसाय करा, काहीतरी काम करा आणि कष्टाला नीतीची जोड ठेवा. आता नीती राहिली नाही. खऱ्याला गोळी, खोट्याला पुरणपोळी, खरं खतं गटकाळी, खोटं बसतं पाटकोळी. हा लिहावं, नीतीच नाही. जपानमध्ये चोर पकडता मशीन आणलं, एका तासात 500 चोर सापडलं. चोर पकडायचं मशीन पाकिस्तानात नेलं, एका तासात 2000 चोर सापडलं. चोर पकडायचं मशीन महाराष्ट्रात आणलं, अर्ध्या तासात मशीनच चोरीला गेलं. ह्याचा इको थोडा कमी करा, आवाज वाढव. म्हणजे चोर तर नाच गेलं, मशीनच नेलं. सगळा लबाड्याचा धंदा फसवा फसवा घ्यायचं काय जावं. एका जणाच्या घरात माश्या झाल्या, ते जेवताना लई त्रास करायचं. ते गेलं बाजारात, बाजारात एक माश्या मारायची पावडर काय घेऊन बसलं होतं, फक्त 2 रुपये किंमत पुडी, 2 रुपये. अशी लोक धावली म्हणता. एक जणांनी पुडी घेतली आणि तिथंच खोलायला लागला. ते म्हणलं हे तर खोलू नको का, त्याची पावर कमी होते म्हणला. माश्या कुठल्या मारायच्यात म्हणला घरच्या, मग तिथंच पुडी सोडायची. ह्याला खरंच वाटलं. हे गेलं घरी आणि बसलं. जेव्हा बायकोला मला पुडी सोड ग. हा पुडी सोडली, त्याच्यात पावडरच नव्हती, त्याच्यात चिठ्ठी होती आणि त्याच्यात लिहिलं होतं उजव्या हातानं जेवण करा आणि डाव्या हातानं माश्या मारा. आता ही काय औषध, नुसता लबाडीचाच धंदा आहे ना राव. म्हणजे लय अवघड झाले, खरं काय आणि खोटं काय कळायलाच मार्ग नाही. एक जण आंधळं बसलं होतं असंच रोडच्या कडेला आणि एक सुशिक्षित माणूस तिथं गेला, त्याने त्याला 500ची नोट दिली, पण जुनी दिली, बंद झालेली अशी जुनी नोट दिली. त्या आंधळ्याने डोळं उघडून बघितलं, कुणी लाल का ही तर बंद झालेली आहे. तर मग इकडे तू इकडे ये, हे घेऊन जा म्हणलं तुझी नोट, बंद झालेली देतो काय? मला घेऊन म्हणलं तू तर आंधळा आहे, तुला कळालं कसं काय? म्हणला मी नाही आंधळा, म्हणला मी बदली बसलोय. म्हणला म्हणजे मग हितला आंधळा कुठे? <laughs> तो पिक्चर बघायला गेला या. म्हणजे खरा आंधळा कोण हेच कळाय मार्ग नाही हो. नीती राहिली नाही. हा समाजाची त्रास होतो. चांगल्या माणसाला जीवन जगताना त्रास होतो. आम्हाला बी लय आडवी. मला एक मला कंबार का बांधतो, आम्ही काय नरड बांधाव का? इथं प्रमाण आहे, कास घालून बळकटन कळी काळावरी जाऊ नीट. असं कंबर बांधणे वाकराचार्य लहान मुलांना ही बारकी सांभाळायचं लय अवघड. ही तुमची टाळ घेऊन उभा आहेत, ही लय भाग्याचं म्हणावं लागत नाही तर पोर लय अडमाट असते. तर एक कालवा करायचा, मी मला गबस, ते माझ्या झाला मला तूच गबस. आता म्हणलं कीर्तन कोण करणार? मला मी करतो. मला एका प्रश्न उत्तर मी मला विचार, मला मला रावणाला तोंड किती? म्हणलं 10. म्हणजे एका अंगावर कसा झोपत असेल? माझी अकल बंद झाली. म्हणजे लय अडमाट असते. तर एक पोरगा मला अशी कोणती गोष्ट आहे पुढं आल्यावर मागत जात नाही. म्हणलं मला नाही येत ते. मला किती सोपं आहे डिहिरी, पुढं आले की मागत जात नाही. म्हणजे ही लय पोरं म्हणजे त्यांची बुद्धी लय अडमाट असते. एका गुरुजीने विचारलं बारका आठ दिवाळीच्या वेळेस रांगोळीच्या कडेला पंत्या का लावतात? <laughs> पोरगा मला रांगोळीला थंडी वाजू नाही म्हणून. आता हे काय उत्तर रे होय त्याचं? म्हणजे नुसतं आडवाज धंदा नाही पोरांचा, हे लय चॅप्टर असते. तर एका गुरुजीने विचारलं दवबिंदू का पडतेत पहाट, दवबिंदू का पडतेत? पोरगा म्हणला पृथ्वी स्वतःभोवती फिरते, फिरता फिरता त्याला घाम येतो म्हणून पडतेत. म्हणजे ही बारकी म्हणजे लई खतरनाक खेळ असतो. मग ह्यांच्या संस्कार होणं हे काळाची गरज आहे. म्हणून महिला मंडळ देवाकडे एकच मागा, आईचा पुत्र देई गुंडा,
जाता लोकी झेंडा, जाता लोकी झेंडा, जाता लोकी झेंडा, ऐसा पुत्र देई गुंडा.
असला तर चांगला, नाही तर नसलेली बरी. ज्याचा त्रैलोकी झेंडा. हे असं चांगलं मागा महिला मंडळ, नाही तर आपली मागणी <laughs> हेची दान दे का देवा, शेजाऱ्याला कोरोना व्हावा. तर त्याला झालं तू नीट राहणार आहे का? तू त्याच्या संपर्कात येणार आहे, त्याच्या आधी तुलाच क्वारंटाईन करावं लागेल. म्हणजे समाज असं दुसऱ्याचं चांगलं खपतच नाही, विचित्र असतो समाज. मी एकदा म्हणलं पेराल तसंच उगावतं. कीर्तन संपलं, एक म्हणलं तुमचं चुकलं. म्हणलं का पेराल तसं उगवत असं? म्हणलं का? मला शेंगदाणं पेरल्यावर टरफाला कसं काय येतं? भुईमुगाच्या शेंगाला शेंगाच्या वर टरफालच ना, आज शेंगदाणा आहे. म्हणलं मग काय? नाही नाही, मग डायरेक्ट शेंगदाण्याची या पाहिजे, टरफाला कसं काय येतं? अरे ते मला जाऊ न द्याय ना, उत्तरच द्या. मी म्हणलं उत्तर देतो, चहा प्यायला घरी नाही फुकट द्या मोकळा का. आणि मग त्यांनी नेलं चहा प्यायला, त्याने असा कपात चहा आणला. म्हणलं मला नुसता चहाच पाहिजे. म्हणलं हे काय कपात चहाच आहे? म्हणलं मला फक्त चहा पाहिजे, मला कपात, मला ऑनली चहा पाहिजे. ते म्हणला महाराज कपाशिवाय चहा कसा येईन? म्हणलं मग टरफाल्याशिवाय शेंगदाणा कसा येईन? हा म्हणलं तुमच्या कुठं नादी लागो, मग आधी कळत नव्हतं का? कठीण वज्राचं भेद वार करण्या जशाच तसंच राहायचं, नाही तर हे पीठ करते ना आपलं विठ्ठल.
एक म्हणला मला, म्हणला जेवताना ताटाच्या कडेनं पाणी का फिरवतं? म्हणलं मुंगी आत येऊ नाही म्हणून. म्हणलं तुकाराम महाराजांना नेहला इमानाला, तर मग इमान कुठं उतरलं? तुझ्या बापाच्या वावरात. गरुडाला काय जागा लागत होती का? पण हे समाजी चित्र असतो. मला एक म्हणलं पंढरपुरात विठ्ठल पुढं रुक्मिणी माग का? म्हणलं तू मोटरसायकल बसल्या तुझी रुक्मिणी कुठं बसती? <laughs> मागच असती. म्हणलं आमचं बी तसंच. उलट आमची रुक्मिणी 25 हात जागा सोडू नये पंढरपुरात. देवाचा कारभार वेगळा आहे, आईचा वेगळा आहे. 25 हात लांब आहे आमची रुक्मिणी. आणि आताची आयो मोटरसायकल तर ड्रायव्हरच कळा ना कोण आहे. मागच्या पुढं मुंडकं काढते, पुढे म्हणजे पुढच्याला हेल्मेट आणि मागच्याला कार्प. पोलिसालाच कळा ना हात पुढच्याला करावं का मागच्याला करावं. अहो धर्मच राहिला नाही, लय अवघड झालंय. यशोदा ज्या वेळेस मंथन करायचे ना, असं मंथन रवीनं, त्यावेळेस अशी असं मंथन करून झाली, अशी चुळीची बाई मागं घ्यायची यशोदा आणि डेऱ्यात हात घालायची आणि खाली गेलेल्या लोण्याचा गोळा वर काढायची यशोदा, बरं का. अशी चुळीची बाई मागं घेत होती. चुळीची बाई मागं का घेत होती? तर त्यावेळेस मनगटापर्यंत बाई होती होती म्हणून मागं घेत होती. आता आयो नाही बोललेलंच बरं या. अरे कोणत्या राष्ट्रातली माणसे, विचार उच्च ठेवा. 50 वर्ष भारताचा कारभार केला पण कधी चोळीची माग सरकू दिली नाही बाही. हातामध्ये महादेवाची पिंड होते म्हणजे जीवनात कधी अपयश आलं नाही. त्यांचं नाव राजमाता अहिल्याबाई. जातीला कोण खातो तुमच्या? धनगर समाजात जन्म आहे, पण आज देशानं भारत देशात सगळ्या ग्रामपंचायतमध्ये अहिल्याबाईंचं फोटो का? सेवा आहे ना तशी. 5 वर्ष भारत देश मुठीत होता, ऐका, डोक्याचा पदर बाजूला नाही, कंपाळाचं कुंकू सरकू दिलं नाही आणि मनगटापर्यंत असलेली बाई कधी महाग येऊ दिली नाही. त्यांचं नाव प्रतिभाताई पाटील.
असं
महाराष्ट्राचीच कन्या आहे ना, आपल्या जगाला संस्कृती दाखवली की महाराष्ट्राची व्याख्या काय आहे? काय आहे महाराष्ट्र? काय काय म्हणतात, करा कष्ट खाऊष्ट जय महाराष्ट्र. बिघडला काय तो? महाराष्ट्राची व्याख्या लिहून घ्या. माणसानं माणूस जोडून स्वतःचं जीवन बनवा दष्ट आणि पुष्ट. नामदेवरायांच्या ताटातल्या जगाच्या बापाने खाल्लं उष्ट. शून्यातून स्वराज्य निर्माण करताना छत्रपतींना कितीतरी सोसावे लागले कष्ट, पण जीवनामध्ये तुकोबारायांची सेवा घडली होती उत्कृष्ट. परमार्थामध्ये, सप्त्यामध्ये, समाजाच्या सेवेमध्ये कधीच लागत नाही जात पात आणि काष्ट. आणि राज्याचं नावच आहे महाराष्ट्र. हे तर सगळ्याचे येते आहे अधिकार,
सगळ्याची येते आहे अधिकार.
कलियुगी मुद्दन हंजनामे नामे विजय विठ्ठल मना वेळोवेळा.
उठान हरी नामे हरी नामे हरी नामे हरी नामे विठ्ठल म्हणा वेळो.
अंगास सकळाशी येते आहे अधिकार, सगळ्याला अधिकार नाही. आज काही एका जातीचे एका विचाराचे नाही, सगळे मांडेला मांडे लावून बसलो का? विश्वदेव हे तुमच्यातच देव आहे, आपण देव स्वरूप. मग महाराज तुम्ही आम्हाला सांगता विश्वास देव आहे, या जगात देव आहे, हे आम्हाला मान्य आहे, पण हा सामान्य रूपानं देव आहे. आम्हाला विशेष रूपानं देव पाहायचा असेल तर तो कोबाऱ्यामध्ये लांब जाऊ नका. ज्याला ह्या विश्वातला देव दिसलाय त्यांच्या जवळच विशेष रूपानं देव आहे.
हो देवतया जवळी असे
देव तया जवळी असे. कुणाजवळ देव आहे? विश्वदेव सत्यत्वे. म्हणतात विश्वात देव आणि परत त्यांच्याजवळ कसला देव? विश्वात देव आहे पण सामान्य रूपाने, संताकड विशेष रूपाने. देव तया जवळी असे. फायदा काय? पापनाशे दर्शने तुका म्हणे जाती ताप दर्शने. हा, तुका म्हणे पापे जाती संताच्या पापनाशे दर्शने.
जाती संताचे
हे ताकद संतांच्या दर्शन, संत दर्शने हा लाभ. पद्मनाभ जोड.
जोडीला
दोन चरणाचा भावार्थ सांगितलेला आहे, राहिलेला दोन चरणाचा भावार्थ भजनानंतर पाहू. सर्वांनी एकदा हाताना टाळे, मुखाने नाम शुद्धांतकाने मोठ्या प्रेमाने भजन करायचे. एक मिनिटासाठी सर्वांनी हात वर करायचे. आता नाही थांबा, थोडं थांबा, लय आनंद आहे तुम्हाला, पण थांबा. हा, आणि हात का वर करायचे? माणसाच्या 3 नंबरच्या बोटाजवळ इथे एक उभी रेषा, ही धन रेषा, ही रेषा जितकी लांब असेल तितका पैसा जास्त असतो. हे तर रेषा आहे बघा, ही जितकी रेषा लांब तितका पैसा जास्त, आणि जितकी जोरात टाळी वाजवताल तितकी रेषा लांब होती. यो, आणि हात वर करून टाळ्या वाजव रेषा डबल वाढती. हा थांबा, आल्या काच, थोडं थांबा. हे बालगोपाळ लय खुश आहेत आज. आणि मग हात वर करून टाळ्या वाजवताना कॅमेऱ्यावाल्या यांच्या हातावर शूटिंग फिरवा. 2-3 तरुण मुलांनी उभा राहून मोबाईलमध्ये सुद्धा व्हिडिओ शूटिंग करा. आणि कीर्तन संपल्यानंतर एकच मिनिटासाठी, अर्ध्याच मिनिटासाठी, वा क्या बात आहे, वर वर वर, मागचे पुढचे. धन्यवाद ढोरेवाडीकर. विठोबा रखुमाई, टाळी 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 टाळी.
हर हर हर
हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
विठोबा रखुमाई.